म्हणून ज्यावेळेस थापटणं सगळ्यांच्या डोक्यात मारलं जातं, ज्ञानोबारायाच्या डोक्यात थापटणं मारता टनटन वाजतं. आपण गाडगं मडकं घेत जात असताना टनटन वाजून पाहतो, धबधब वाजलं की घेत नाही. आणि म्हणून गोरोबा काका म्हणतात हा श्रेष्ठ आहे, ज्ञान आहे. त्याच्यानंतर निवृत्तीच्या डोक्यात मारलं, खूप श्रेष्ठ ज्ञान आहे. चोखोबा, बंका, वंका, कबीर, लतीफ, मोमीन, मुसलमान, सोनार आणि सगळे हे आठही संत त्या ठिकाणी ट्रस्टच वाजले, पण मात्र नामदेवराय कच्चे राहिले. आणि म्हणून नामदेवाला सांगितलं की नामदेवा, तुम्ही जे पांडुरंगाकडे मागता हे पांडुरंगाला द्यायला काहीच वाटत नाही, पण तुम्ही अजून भक्तीत कच्चे आहात. तसं आपण संसारात राहत असताना आपण जर वेशभूषा करीत असलो, श्रीमंत घराण्यातले असलो तरीही आपली कुठेतरी भक्ती कच्ची असते. आणि म्हणून स्वतःचा अहंकार दवडण्यासाठी या धर्ममंडपात संत मंडळांचे, संत साहित्याचे विचार मांडले पाहिजे, विचार अंगीकृत केले पाहिजे. आणि तसं नामदेवराय जसं थापटणं मारलं तसं नामदेवराय पळत निघाले आणि महाद्वारात येऊन थांबले आणि पांडुरंगाला विनंती करू लागले. पांडुरंग म्हणतात, नामदेवा तुम्ही माझ्या जवळच आहे, पण तुम्ही जे गोरोबा काका सांगता सकल संतातून थोर महात्मे आहेत, ते वयानं वृद्ध आहेत आणि गोरोबा काका जे सांगेल मी त्यांचं ते ऐकणार आहे. आणि म्हणून गोरोबा काका म्हणतात, पांडुरंगा अजून तुमचा भक्त कच्चा आहे, पक्का झाला नाही अजून, त्याला पूर्णत्वाची गरज आहे. आणि म्हणून नामदेवाला, ज्ञानोबाला, संत सावता महाराजाला ज्यावेळेस विसोबा खेचरकडे येतात ते औंढा नागनाथ आणि येऊन त्या ठिकाणी दीक्षा घेतात. दीक्षा घेतल्यानंतर दुपारची भूक लागते, त्या ठिकाणी विहिरीत पाणी आलेलं असतं, दडदड दडदड दूर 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 दूर, जशी गजानन महाराजांनी सजल केलेली अकोली जहागीरला विहीर आहे तशी विहिरीत पाणी खालून आलेलं असतं, भुका लागतात. आणि म्हणून नामदेवराय त्या ठिकाणी पांडुरंगाचं भजन करतात. पांडुरंग त्यांना साक्षात प्रसन्न होऊन खाण्यापिण्याचे साधनं पुरवतात आणि दररोज दर मुक्काम करत ते त्या ठिकाणी औंढ्याला जातात. औंढ्याला त्या ठिकाणी ब्राह्मण सगळे वृंद असतात आणि त्या ठिकाणी विसोबा खेचरची ती भक्ती करून, विसोबा खेचरला फार मोठा इतिहास वृत्तांत आहे, भक्ती वगैरे करून विसोबा खेचरला प्रसन्न करतात. त्या ठिकाणी 11 वर्ष नामदेवराव राहतात आणि नामदेवाची भक्ती फलित होते. आणि साक्षात त्या औंढेश्वराला ज्या ठिकाणी नामदेवाचं कीर्तन असते त्या ठिकाणी पांढरीश पांडुरंगन, मुक्ताबाई, निवृत्ती, सोपान काका, एकनाथ, नामदेव, तुकाराम सर्व सकल संत हजर राहतात. आणि कीर्तन उभं करायचं तितक्याच वेळेत ब्राह्मण मंडळी येते, पेशवाई येतात आणि सांगतात, हे नामा, इथं तुम्ही कीर्तन करू नका, आमच्या देवाला त्रास होतो आणि म्हणून आम्ही देवाची साधना पूजा वगैरे करणारे ब्राह्मण आहात, तुम्ही मात्र शूद्रांनी या ठिकाणी कीर्तन करायचं नाही. आणि म्हणून नामदेवराय त्या ठिकाणी खचित होऊन खाली मान घालून सावता महाराज गोरोबा काका सांगतात, नामा त्रास होऊ देऊ नका, आपण समोरच्या दिशेने कीर्तन करू. आणि म्हणून पूर्वेकड न करतात ते पश्चिमेला ज्यावेळेस कीर्तन उभं होते, कीर्तन सुरू होते, पांडुरंग परमात्मा त्या ठिकाणी पितांबर गळूस्तर नाचतात. नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंग, नाचता नाचता देवाचा गळला पितांबर. इथपर्यंत कीर्तन ते रंगू लागते. आणि भगवान शिव ते औंढा नागनाथ फिरविले देऊळा जगा माझी ख्याती, फिरविले देऊळा जगा माझी ख्याती, नामदेवा हाती दूध प्याला, ओ नामदेवा हाती दूध प्याला.
फिरविले देऊळ जगा माझी ख्याती, फिरविले देऊळ जगा माझी ख्याती, नामदेवादी दूध प्याला, ओ नामदेवादी दूध प्याला.
फिरविले देऊळ
जगा माझी ख्याती, फिरविले देऊळ जगा माझी ख्याती,
फिरविले देऊळ
जगा माझी ख्याती, फिरविले देऊळ जगा माझी ख्याती, फिरविले देऊळ जगा माझी ख्याती, फिरविले देऊळ जगा माझी ख्याती, नामदेवाचे दूध प्याला, ओ नामदेवाचे दूध प्याला,
नामदेवा हाती दूध प्याला. आणि साक्षात पांडुरंग त्या ठिकाणी कीर्तनात पितांबर गळूस्तर त्या ठिकाणी नाचले, कीर्तन पूर्णत्वाला गेलं. आणि आजही तुम्ही औंढ्याला जा, महाराष्ट्र दर्शन करत करत असताना औंढा वगैरे त्या ठिकाणी तीर्थक्षेत्र लागतात. औंढ्याला गेले तुम्ही, औंढ्याचं मंदिर पश्चिमेच्या दिशेनं होतं, पूर्वेच्या दिशेनं, पण आता औंढ्यातलं भगवान शिवाचं तोंड दक्षिणेच्या दिशेनं आहे, उत्तरेच्या दिशेनं. आणि म्हणून ते पूर्ण देऊळ खालून बुडापासून फिरलेलं आहे, पूर्ण फिरलेलं आहे. त्यांच्या चतुर्सीमा सगळे हेमाडपंथी मंदिर आहे, ते पुरातत्व खात्यातलं आहे. पूर्ण मंदिर फिरलं आणि भगवान औंढेश्वर त्या ठिकाणी बाहेर आले आणि दुधाची वाटी घेऊन नामदेवाजवळ गेले. नामदेवांनी पांडुरंगाला दूध दिलं आणि त्यापासून मग नामदेवराय श्रेष्ठ भक्तित्वीचे एक आचारस्तंभ, महाराष्ट्राचं पूर्ण गोलगौरव आणि पुन्हा स्थापित झाले. सकल संत आपापल्या मार्गाने निघाले.
चोखोबारायांनी नामदेवाचा विचार घेतला, आज्ञा घेतली. त्याचप्रमाणे गोरोबा काकांची संत सावता महाराजांची आज्ञा घेतली, येतो क्षमा असू द्यावी. आणि त्या औंढ्यातून आपापलं घरी निघाले. आणि श्री संत गोरोबा काका, श्री संत नामदेव महाराज, श्री संत जनाबाई, मुक्ताबाई त्या ठिकाणी अशा एक भेटीचा अवलोक तयार झाला. आणि म्हणून महाराजांनी दरकोस दर मुक्काम करत त्या ठिकाणी मेहुणा राजाचे हरिजन समाजात जन्माला आलेले त्या ठिकाणी महाराजांचं मंगळवेढ्यात येण्याचं प्रस्थान झालं. महाराजांनी हळूहळू कबूल केलं दामाजी शेट्टीला की मीही नामदेवरायासोबत त्या ठिकाणी येणार, माझीही भक्ती त्या ठिकाणी पूर्णत्वाला जाऊ द्या. आणि म्हणून असे त्या ठिकाणी आले. आल्याच्या नंतर गावोगावातून दिंड्या निघाल्या. आषाढी कार्तिकीची दिंडी, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी विठ्ठल रुक्माई विठ्ठल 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 रुक्माई अशा गजरात त्या ठिकाणाहून मंगळवेढ्यात दिंडी आली. दामाजी शेट्टींना त्या ठिकाणी महाप्रसाद तयार केला आणि त्या नामदेवरायाच्या दिंडीला जेव घातलं. आणि नामदेवरायाच्या दिंडीत जनाबाई मागं लागून त्या ठिकाणी दिंडीत दरकोस दरमुक्काम करीत पंढरपुरात पोहोचल्या. आणि चोखोबरायाची परिस्थिती तर वेगळी होऊन गेली. चोखोबरायाची बायको पूर्ण 9 महिने त्या ठिकाणी भरलेले, दिंडीचे दिवस, आषाढीची वारी आणि चोखोबारायाला घरी राहावना. चोखोबाराया सांगतात की हे अवले, हे भगिनी, हे माता, हे धर्मपत्नी, मला तू दिंडीत जाऊ दे. आणि बायको सांगते, हो माझे दिवस जवळ आले, तुम्ही आताच असाल आणि माझ्याकडे कोण बघणार आहे? तुमच्या बहिणीचं मध्यंतर घर आहे, त्या पडक्या विठोबासोबत घर आहे, त्या काळ्या विठोबासोबत, आणि म्हणून तुम्ही तुमच्या बहिणीला निरोप द्या, माझं बाळंतपण करायला ती माझी तुमची बहीण येईल. आणि म्हणून अशी अनुमती घेऊन तिसऱ्या दिवशी चोखोबराय दिंडीत निघतात, दिंडीत सामील होतात. आणि त्या नामगजरात करत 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 चोखोबरायाला पंढरपूरपर्यंत ध्यान नाही राहत की आपण आपल्या बहिणीच्या घरी जा, सांगावं की माझी धर्मपत्नी त्या ठिकाणी बाळंतपणाला आलेली आहे. आणि असं न सांगता चोखोबराय डायरेक्ट पंढरपुरात वास करतात. आणि पंढरपुरात गेल्यानंतर जसं विठोबरायाचं मंदिर पाहिलं, झळझळीत सोनं सडा
ओ
कळस कोरे स्वसळा आ बरवे बरवे पंढरपूर विठोबरायाचे नागर.
बरवे बरवे पंढरपूर विठोबारायाचे नगर.
असं स्थिती करून त्या ठिकाणी नामदेवराय चोखोबराय त्या ठिकाणी मंदिरात पोहोचतात. आणि इकडे 9 महिने 9 दिवस होते आणि भगवंताच्या कृपेनं, पांडुरंगाच्या कृपेनं ती बाई हाल आपतेष्टा करतात, आरडाओरडा करते. आणि ऐन वेळेवर पांडुरंगाला काळजी पडते की आता माझे भक्त या ठिकाणी आलेले आहेत, माझे सर्व लढीवार भक्त नामा तुका संता सर्व या ठिकाणी आले, पण माझ्या चोखोबरायाच्या बाळंतपण कोण करील? आणि म्हणून ज्यावेळेस पंढरीश पांडुरंग परमात्मा विटेवरून कुदी मारतात आणि मंगळवेढ्यात येऊन चोखोबरायाचं घर वाजवतात.
वणी उघडा दार हाका मारे, वणी उघडा दार हाका मारे.
विटेवरून कुदी मारत घरी आले आणि कडी वाजवली आणि चोखोबरायांच्या धर्मपत्नी त्या ठिकाणी दरवाजा उघडला. अगं सखुबाई, तुम्ही कधी आले? मी सध्याच आले म्हणे. आणि तुमच्या माझ्या मालकाने निरोप दिला? हो म्हणे, दिला दिला. आणि सारंगधर म्हणजे साक्षात पंढरीश पांडुरंग त्यांचा अवतार कार्य धारण करून चोखोबरायांची बहीण होऊन आल्या आणि वहिनी घर उघडा. आणि वहिनीचं त्या ठिकाणी 1.25 महिना सात्वन केलं. 1.25 महिना जसे चोखोबराय गेले तसे त्या ठिकाणी आषाढी झाल्यानंतर पाऊस पडला. पाऊस पडल्यानंतर लोकांचे गुरंढोरं कोल्हापूर, सातारा, सांगली, मिरज त्या ठिकाणाहून वाहत वाहत आले आणि चंद्रभागेत येऊन त्या ठिकाणी गतप्राण झाले. आणि ते ढोरं काढण्याचं काम चोखोबारायाकडे दिलं होतं त्या ब्राह्मणाने. आणि म्हणून चोखोबारायाला सलग 18 दिवस त्या ठिकाणी त्या चंद्रभागेतून ढोरं ओढण्याचं काम होतं. गेलेले ढोरं, गेलेले गतप्राण झालेले प्राणी ते कमराला बांधून बाजूला नेत. आणि म्हणून 1.25 महिना त्यांना विठ्ठलाचा नामजप भक्ती घरची आठवणही आली नाही. आणि त्या 1.25 महिना बाळातपण पंढरीश पांडुरंगाने त्या भक्ती मातेचं केलं त्या ठिकाणी.
आणि सगळं धुणं भांडे वगैरे, मुलांना माखणं, आंघोळ घालणं, तिचं सात्वन करणं, तिला भोजन तयार करून देणं, तिला पदार्थ करणं, सगळे पंढरीश पांडुरंगाने केले. आणि ज्यावेळेस मग सगळं काम उरकल्यानंतर चोखोबराय परत माघारी आले. आल्यानंतर त्यांना बहिणीच्या घरी आल्यानंतर त्या ठिकाणी उद्बत्ती झाली की बा आपण आपल्या बहिणीला सांगितलं नाही, आपली पत्नी अशा अवस्थेत असताना आपण डायरेक्ट दिंडीत त्या ठिकाणी निघून गेलो, आपल्याला ध्यानही राहिलं नाही. आणि म्हणून ते खाली मान घालून घरी जेव्हा आले त्यावेळेस पंढरीश पांडुरंग नुकतेच वस्त्र बदलून लुप्त झाले आणि आपण आपल्या सेवेत त्या ठिकाणी विटेवर उभे राहिले. आणि त्यांना विचारलं, सोयरा कशी काय तब्येत? सोयरा हसत मुखत उत्तर देऊ लागले की अहो पती, बरं झालं तुम्ही तुमच्या बहिणीला पाठवलं, नाही तर माझी अवस्था गळून गेली असती, मी वेड्या पिशावणी झाली असते. आणि मग ज्यावेळेस चोखोबारायाला अनुभूती होती की अरे मी तर माझ्या बहिणीच्या घरी गेलो नाही, सांगितलंही नाही आणि डायरेक्ट पंढरपूरला निघून गेलो, पण माझी बहीण कुठून आली? आणि ज्यावेळेस ते कपडे होते, नेसायचे कपडे, ते भरजरीचा शालू, भरजरीची चोळी, कानसी सर्व त्या ठिकाणी अशा प्रकारे तयार केलेले ते कपडे ज्यावेळेस चोखोबारायाने हातात घेतले आणि पांडुरंगाला धावा करू लागले. पांडुरंगा पंढरीनाथा, माझ्या घरी मी एक शूद्र असताना, हरिजन समाजाचा असताना तुम्ही माझं बाळापण करायला आले, केवढा तुमचा अधिकार आहे. आणि म्हणून सोयराला सांगू लागले, सोयरा ही माझी बहीण नसून साक्षात पांडुरंग आहे. पंढरीनाथानं तुझं सव्वा महिना सात्वन केलं, तुझं बाळापण केलं आणि तू खाली हात जाऊ दिलं. तिनं सांगितलं, अहो पतिदेव, मला माहीत नव्हते तुम्ही येणार आहे म्हणून. त्यांनी सगळे कपडे वगैरे धुवून घातले, मुलाला माखलं वगैरे, मलाही झोप लागली आणि तितक्या टायमात त्या ताई निघून गेल्या, मलाही आठवण नाही राहिली. आणि म्हणून पांडुरंगाला रडू आवरेना त्या ठिकाणी, जीव कासावीस झाला आणि तळमळ सुटली. लागली से आस मला गोडी अभंगाची, लागली से आस मला तुझ्या दर्शनाची, कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या विठ्ठलाची. हो
लागली आस मला तुझ्या दर्शनाची, लागली आस मला तुझ्या दर्शनाची, कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची.
संजीवनी पांडुरंग रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी, जय जय पांडुरंग हरी.
जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
संजीवनी पांडुरंग रामकृष्ण हरी, संजीवनी पांडुरंग रामकृष्ण हरी. कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या विठ्ठलाची, हो कृपा त्या गजाननाची.
लागली ते आस मजला तुझ्या दर्शनाची, लागली ते आस मजला तुझ्या दर्शनाची. कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची.